नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे कधी करावे एकादशी आहे तर उद्यापन करावे का किंवा मग मासिक पाळी सुतक पिटा किंवा मग बाहेर गावी जाणार असाल तर काय करावे एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला तर चालतो का एकादशी आणि गुरुवारी दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर आपल्या स्वामी समर्थ बाळ या यूट्यूब चॅनेलला लगतच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन हे बटन दाबा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची सूचना मिळू शकेल चला तर मग त्याबद्दल जाणून घेऊयात मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि आपले तीन गुरुवार उपवास देखील झालेले आहेत चोवीस डिसेंबरला चौथा गुरुवार असून या महिन्यामध्ये चार गुरुवार पडलेले आहेत त्यातले तीन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत चौथ्या गुरुवारी तर एकादशी आहे म्हणून सर्वांनाच हा मोठा प्रश्न पडलेला आहे की उद्यापन कधी करावे एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का किंवा मग उद्यापन करावे का हा प्रश्न सर्वांना सतावत आहे एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही कारण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असं सर्वांना पडलेला प्रश्न आहे जर कोणी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे किंवा मासिक पाळी आली असेल तर त्यांनी काय करावे या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वतःचे उद्यापन करणे हे फार गरजेचे आहे जर तुम्ही वृत्त केला असेल तर ते उद्यापन कधी करावे हे आपण पाहणार आहोत आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं तर या वर्षी सुद्धा तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकता असं कुठेही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचा उद्यापन एकादशीला चालत नाही आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशी देवाचा उपवास असतो मग एकादशी भगवान श्री विष्णूंची या दिवशी सेवा केली जाते पण सत्यनारायण केलं जात नाही जर तुम्ही माता लक्ष्मीचा उद्यापन करू शकता तर एकादशी दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या व्यक्तीचा एकादशीचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण असतो अशा महिलेने पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचे वृत्त असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे गुरुवारी रात्री उपवासे उपवासाचेच खा काहीतरी गोड किंवा मग फळ खायचे आहेत आणि शुक्रवारी एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास सोडायचे आहेत कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धव्रत करत नाहीत म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाही तसेच त्यामुळे एकादशीचे वृत्त रुजू होत नाही म्हणून एकादशी दिवशी संध्याकाळी उपवास काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे आता काही जणांचे काय की मार्गशीर्ष महिन्याचा वृत्त हे मार्गशीर्ष महिन्यातच त्यांचं उद्यापन करायचं असतं तर असं काहीही नसतं उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या फक्त मार्गशीर्ष महिन्यात त्यांच्या उद्यापन देखील करायचं असतं पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते देवी लक्ष्मी माता सर्व काही समजून घेते पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता पौष महिना अजिबात वाईट नाही पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे भगवान सूर्याची मनोभावे पूजा केली जाते या महिन्यामध्ये सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात मनोभावे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील करतात त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा शेवटच्या गुरुवारी तुम्ही काही कारणाने कुठे बाहेर जाणार असाल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता त्याचसोबत तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यात काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरी देखील चालेल चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी पूजा नाही मांडली तरी फक्त उपवास तरी नक्की करावा आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सात कुमारिकांना बोलवून उद्यापन करावे सात महिलांची ओटी भरावी त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यावा केळीचा फळ द्यावा किंवा व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे भक्तिभावाने देवीची पूजा करावी देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा बऱ्याच वेळा महालक्ष्मी व्रताच्या उद्यापना दिवशी ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे महिला ग्रंथ वाटतात त्या ग्रंथांचा मान सन्मान ठेवत नाहीत काही महिला उपवास करत नाहीत तर त्या महिला कुठेही ग्रंथ ठेवतात खाली ठेवतात मग लहान मुलं ते ग्रंथ फाडू फ शकतात अशा महिलांना ग्रंथ देऊ नका जी व्यक्ती त्यांचा मान सन्मान ठेवू शकते अशा स्त्रीला ते द्या कारण वृत्त पुस्तिका देण्यामागील हा एकच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे वृत्त करावे परंतु जर त्या वृत्त पुस्तकांचा तुम्ही अशा व्यक्तींना वृत्त पुस्तिका देऊन काय उपयोग कारण ते असं पुस्तक देऊन देऊच नका त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे वृत्त करावे म्हणून हे पुस वृत्त पुस्तक द्यायचे असते परंतु वृत्त पुस्तकांचा मान सन्मान राहणारच नसेल तर अशा व्यक्तींना पुस्तक देऊ नका जर गुरुवारचा उपवास असेल तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी जेवणासाठी बोलावलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा असं अजिबात मनात घेऊ नका आज माझा उपवास आहे आणि मी जेवायला त्यांच्याकडे कसं जाऊ परंतु तुम्ही नक्की जावा परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता परंतु असं अजिबात करू नये की कोणी तुम्हाला बोलावलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास मी माझ्या घरी सोडणार आहे तर असं अजिबात करू नका तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता महत्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा मान सन्मान करा मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा मग विधवा स्त्री असेल तरीही तिचा मान सन्मान करा तिला गोडधोड खायला द्या कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते म्हणून प्रत्येक स्त्रीचा मान ठेवा काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असते पण असं अजिबात नसते तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता व्रत आणि उपवासामागील मागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात म्हणून मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा असतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये मा महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा देवी लक्ष्मी सर्व समजून घेते कधी कधी काय होतं की शहरामध्ये जास्त बायका नसतात मग उद्यापनासाठी सात बायका मिळणेसुद्धा खूप कठीण होऊन जाते तुमच्या घरी एक जरी सुवासीन असेल तुमच्या ओळखीचे असेल तर फक्त तिलाच बोलवले तरी चालेल किंवा मग तुमचे एखादी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचा मान सन्मान नक्की करा तिला जेवणासाठी बोलवा तिचीच ओटी भरा माने मनापासून उद्यापन करा देवी सर्व काही मानून घेते उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला जेवण बनवायला पाहिजे सन्मान करून त्यांना पोटभर आपल्यावर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा दोघीही खुश होतात त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही अन्नधान्य भरपूर राहते उद्यापना दिवशी सुवासिनींचे उष्टे ताट आपल्या घरात पडलेच पाहिजे आणि ते आपल्या हातून उचलले गेलेच पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहेत एक दोन पाच सात तुम्हाला जमेल तेवढे यथाशक्ती तुम्ही सुवासिनी जेवण देऊ शकता एक सुवासिनीने जेवण घातलं तरी सुद्धा चालेल यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल जर मासिक धर्म आला असेल किंवा मग कशाचा विटाळ आला असेल सुतक असेल तर त्यांच्यामधून बाहेर निघायला दहा ते बारा दिवस जातातच मग मा तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही फक्त उपवास करायचा आहे तुम्ही देवीची सेवा करावी नामस्मरण करू शकता उपवास पण करू शकता मनोभावे तेवढे देखील पार पाडा आणि काही अडचणींमुळे जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नका फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही जर तुमच्या लेकीच्या घरी गेला सुनेच्या घरी गेला लांब कुठे गेला पाहुण्यांच्या घरी तर तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते फक्त सेवा करणं महत्वाचं आहे आणि पौष महिना म्हणजे कोणताच महिना वाईट नसतो पौष महिना देखील अत्यंत चांगला महिना आहे तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्धापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तसेच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा अजूनही आम्ही तुमची वाट बघतोय की लवकरात लवकर आपले दहा हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत आणि स्वामी समर्थ बाळ या चॅनेलला लगेच सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून प पा, मनापासून आभारी आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह हो, नमस्कार धन्यवाद धन्यवाद श्री स्वामी समर्थ